केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार येणार आहे. आपल्या मतदारसंघात एका बाजूला काम करणारी माणसं तर दुसऱ्या बाजूला निष्क्रियपणे राहून केवळ सहानुभूतीच्या जोरावर मतं मागणारी विरोधक मंडळी आहेत. त्यामुळं मतदारसंघातील विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी आम्हाला साथ द्या, असं आवाहन संजय काका पाटील यांनी केलंय. कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालगाव इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ सांगता सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संजय काका पाटील बोलत होते. याप्रसंगी माजी मंत्री अजितराव घोरपडे, सरकार राजाराम पाटील, कोंडाजी पाटील, माजी सभापती अजित कारंडे, अर्जुन करपे सर, जिल्हा परिषद सदस्य तानाजी यमगर आदींसह इतर अनेक पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते.
मंत्र्याला अंगावर घेतलं आणि हे पाणी सोडायला लागलं. माया पोट ठेवायची तुम्ही ठेवायची का नाही तुम्ही ठरवा, पण ही विनंती करायला मी आलेला आहे. योजना आणणारी माणसं, पाणी देणारी माणसं, तुम्हाला मदत करणारी माणसं, तुमच्या गळ्याला कधी नथ लागू नये म्हणून सातत्यानं चांगला कारभार करणारी माणसं एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला निवडणूक आली की चार दिवस व्यवस्था करायची, पोरांना बोलवायचं, माणसांना बोलवायचं, काहीतरी जातीपातीचं धर्माचं राजकारण डोक्यात घालायचं. काय चाललंय आणि आपण त्याला बोलायचं का? तेव्हा माझी विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी या गोष्टींचा विचार केला पाहिजे. सरकारनं काय केलं? महायुतीच्या सरकार.